पाहू शकता, सुंदर कालवडे आहेत. सुंदर आखीव रेखीव कालवड आहे, सुंदर देखणं पण आहे. वय काय कालवडीचं? कालवडीचं वय 2 वर्ष. किंमत काय सांगितली? 50,000. आणि ते पलीकडची कालवड, हिचा वडील कुठला?
वडील?
हिचा पलीकडचे.
वडील?
हा.
आहे का?
वडील.
वडील म्हणजे?
हा, असं कसं हो? सगळे वडीलच विचारणार वंशावळ कुठल्या वडिलाची आहे म्हणून. ते आईवर कसं विचारणार हो? बरं, तुमचं नाव पत्ता सांगा. सुसराज.
सुसला, सुसला.
सुसलाद कोळी. गाव?
हेच गाव सुसलाद आहे.
सुसलाद. तुमचं नाव आहे हे सर?
नाव रेवणशी चंद्रकांत रेवप्पा.
चंद्रकांत रेवाप्पा कोळी.
रेवप्पा कोळी.
गाव सुसलाद, तालुका जत, जिल्हा सांगली. ही किती वयाचे?
अडीच.
2.5 वर्ष. अजून गाब नाहीत कुठलेच? किंमत काय सांगता हिची?
50 सांगितले.
50 सांगितले. दोन्हीचे 50-50. गाय बघा, लांबलचक पांढरी शुभ्र गाय आहे जवारमधून. मामा, कुठल्या वळूचा खोंड आहे हा? खोंडाचं कुठला वळू? आप्पा, वडील, वडील गावातला कुठला? सुसलाद मधले. गायन खोंड दोन्ही द्यायच्यात का? काय किंमत सांगताय? काय किंमत सांगितली ह्याची जोडीची किंमत? 50,000 रुपये. वासरू पिऊन गाय दूध किती देते? सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर. मालकाचं नाव सांगा की पूर्ण. हे कालवड कुठल्या वळूची म्हणायचं? हे पाठीमागची कालवड कुठल्या वळूची? गावातलाच आहे.
ಈ ಕಡೆ ಹॉटेल ಆತ हॉटेल.
कालवड पाहू शकता.
हॉटेल ಆತ.
सगळ्या शरीराने खट्ट आहे, चेहऱ्याला सुंदर आहे, हुशार आहे.
ಈ हॉटेल ಆತ ಮಾತಾಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ.
ही कालवड पाहू शकता. जत भागातील माणदेश मान भागातील चित्रकोसा खिल्लारमधून चेहरा जसा असतोय तसा आहे. आणि ह्या वंशावळ पाहू शकता. तिकोंडी लाईन वंशावळमध्ये बऱ्यापैकी चेहरा आहे, शरीरयष्टी. मोबाईल नंबर सांगा की.
90 49.
90 49.
97.
97.
22.
22.
98.
98. नंबर बरोबर आहे मालक. कालवडींची काय किंमत सांगितली?
कालवाडींचा तिचा 45,000.
तिचे 45,000.
तिचं 40, 40, 35 पर्यंत.
40 आहे, 45.
40.
इकडे इकडे मग इकडे.
व्यवहारात कमी जास्त होतील?
होईल की.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, एवढा कोण खट्ट आहे, मजबूत आहे शरीरयष्टीला, चपळ चालक आहे, सुबुद्धीचा आहे. पाहू शकता, पांढरा शुभ्र आहे. मालक, हे वय काय आहे याचं? तुमचं आहे?
हिंदी नाही.
ಕನ್ನಡ.
मराठी, मराठी. वयस वयस?
ಎರಡರ ವಯಸ್ಸ ಮನುಷ್ಯ ಮೇಲೆ ಎಟ್ಟಿಂದ ಹೊರಿದು. ಬಂದ್ರೆ ಚಟಿ ಜಾತ್ರೆಗೆಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿರಿ ಮತ್ತೆ. ಇರಿ ಇರಿ, ಆ ಕಲ್ಲ ಕೂಡ ಊಟಕ್ಕೆ. ಇದ್ರ ವಯಸ್ಸು 8 ತಿಂಗಳು ರೀ.
किंमत?
ಕಿಮ್ಮತ್ತು 80,000.
Yes sir.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಬೀರಪ್ಪ ಸಾಹೇಬಣ್ಣ ಬಿರಾದಾರ್, ನಿಂಬಾಳ್.
ಯಾವೂರು?
ಇಂಡಿ, ನಿಂಬಾಳ್ ಊರ. ಇಂಡಿ, ಇಂಡಿ ತಾಲೂಕು.
ನಿಂಬಾಳೂರ, Indi taluka, Vijapur district.
Bijapur district.
Mobile number?
ಹಾಂ, mobile.
Mobile number.
77.
77.
60.
60.
86.
86.
0107.
0107.
ಹಾಂ.
पाहू शकता, अशा प्रकारचा खोंड आहे. जनावर सुंदर आहे, पण तू मालकांना मराठीचं थोडं नको आहे, त्याच्यामुळं
ಇದೊಂದು ಖರೀದಿ ಮಾಡ್ಕೊರ ಕೊಡು.
मराठी बोलणं झालेत. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी यात्रेत भेट द्या.
पाहू शकता, ज्यांनी कमेंट केले ते की जातीवंत चेहरेपट्टी सुंदर, आखीव रेखीव चेहरेपट्टीला सुंदर जातीवंत कालवडी भेटतील का? पाहू शकता, सुंदर चेहरेपट्टीच्या कालवडी आहेत. खाण्यापिण्याची थोडी आबळ म्हणा किंवा थोडा ड्राय एरिया असल्यामुळे थोडा फरक पडतोय. इकडचं ड्राय एरियामुळे थोडं दुधाला कमी राहतात. पाहू शकता कशा कालवडीत शिंगाला, चेहऱ्याला. अशा प्रकारचे कालवडे आहेत, पाहू शकता, जवळजवळच आहेत. त्या दोन कालवडी व ह्या दोन. हे कालवड कोणाचे आहे? कुणाची कालवड आहे? वय काय कालवडीचं?
8 महिने.
8 महिन्याची. आप्पा?
कारजीला अशोक बिरादर.
अशोक बिरादार. गाव?
कारजी.
करजगे. अशोक बिरादार, करजगीच्या वळूच आहे. काय किंमत सांगितली?
80,000.
80,000. नाव सांगा तुमचं.
संगमेश यशवंत कांबळे.
संगमेश यशवंत कांबळे. गाव?
अंकलगी.
अंकलगी, तालुका?
तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
9284259893.
पुन्हा एकदा सांगा.
9284259893.
पाहू शकता, अशा प्रकारची कालवड आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल, चडचण यात्रेमध्ये आहे, मालकांशी संपर्क करा. खरं सांगा, आता दिलं ही दिलं, कितीला दिलं? 25च्या किती कमी दिले? 25च्या किती कमी दिले? कुठल्या लोकांनी घेतले? व्यापाऱ्यांनी घेतले. तुमचं नाव काय? महेश रामचंद्र अत्तरके. यावरू? भंडारकवठा, तालुका मंगळवेढा, दक्षिण सोलापूर. कुठल्या वळूची पैदास आहे?
ती आपले गावचे, भंडरकोटा गावचे.
भंडारकवठा कोणाच्या वळूची आहेत?
इंचूरच्या गावातलं उप्पर.
विंचूर गावातलं उपर यांच्या वळूची पैदास आहे.
उप्पर.
पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड चांगल्या जातीतील, चांगल्या वंशावळीतील, चांगल्या मापाचे असतील तर लगेच सौदा होऊन जातोय. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेमध्ये येऊन प्रत्यक्ष लगेच तुम्हाला आवडीचे खोंड गाई घेऊ शकता. अशा प्रकारचे आहेत. पाहू शकता, 22.5ला खोंड दिलेला आहे. मालक, हे कालवडी कोणाच्या आहेत? बाबा, कालवडी किंमत आहे? वयस वय वय किती आहे?
1.25 वर्ष.
1.25 वर्ष. किंमत आहे?
किंमत 21,000.
किती?
21,000, 21,000.
21,000. आणि हिचे?
ಆದ್ರೂ ಹಂಗೆ.
हिचं वय काय आहे? वय?
ಅದ್ರ ಅಟ್ಟೆ ವಯಸ್ಸು, ಅಡ್ಡು ವಯಸ್ಸು ಅಟ್ಟೆ.
तेवढंच वय आहे.
ಸವಾ ಸವಾ.
1.25 वर्षाची. हिची किंमत?
ಅದೇ 21.
21,000. कमी जास्त होतील व्यवहारात. नाव सांगा आपलं. नाव, नाव.
ನಾವಿ, ನಾವಿ.
Yes sir.
ಹೆಸರು ನಾಗಪ್ಪ.
नागप्पा. आडनाव?
ನಾವಿ.
नावी.
ಊರು?
यावर?
ಹವಿನಾಳ.
हविनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
ಅವರೇ ಮಾಡ್ಕೊತಾರೆ.
हिचा आप्पा कुठला? वडील, वडील.
ಅದ್ರದ್ದು ಇಲ್ಲಿ ನಿವ್ರಿಗೆ ಸಂಗುಂದ್ರಿ, ನಿವ್ರಿಗೆ, ನಿವ್ರಿಗೆ.
पाहू शकता, निवर्गीच्या संगाप्पा भद्रगोंड यांच्या वळूची पैदास आहे. संगाप्पा भद्रगोंड, निवर्गी.
ಹಾಂ.
हां.
ಬರ್ತಾರ ನಿಮ್ಗೆ?
निवर्गी त्यांच्या वळूच आहे.
ಹಾಂ.
पाहू शकता, त्या वळूची पैदास आहे. आणि हिचे आप्पा?
ಅದು ಅಲ್ಲೇ ಊರಂದ ಅದು.
हां.
ಊರಂದ ಅಲ್ಲಿ ಹೈನಾಳ್ದೆ.
हविनाळचा आहे. पाहू शकता, ही हवेनाळच्या वळू नाही आहे मालकां, मोबाईल नंबर मालकांकडे नाही आहे. ज्यांना कोणाला हवे, पाहू शकता, अशा प्रकारच्या चडचण यात्रेमध्ये तुम्हाला खिल्लार गाय भेटतात. हा खोंड आहे खाली. किती दिवसाचा खोंड आहे?
15 दिवस.
15 दिवसाचा आहे. गाय दूध देते का?
दूध देते.
ती जखमा कशा झाल्या गायला पाठीमागे?
लागला हो गाडी.
काय लागले?
गाडी, गाडी.
गाडी लागली. काय किंमत सांगताय वासराची आणि गायची?
35.
35,000. पाहू शकता, खोंड आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे काय माहिती आहे आप्पा? इथला कुठला? कुणाकड?
निराळे सावकार, निराळे सावकारांच्या वळूचा खोंड आहे का हा? शेपूट तोडका पाहू शकता. चडचणमधलाच वळू आहे निराळे सावकारांचा. गाय पाहू शकता, चेहऱ्याला गाय सुंदर आहे, शिंगाला चेहऱ्याला खूप छान आहे. ही गाय गाब आहे का काही वेली?
बेल आहे.
हा.
बेल आलाय गाब आहे.
गाब आहे. किती महिन्याची गाब आहे?
आता जवळ आहे भाऊ.
जवळ आली आहे. किती वेळ त्याला गाब आहे?
अजून
वेत कितवं आहे? दुसरं, तिसरं, चौथं?
तिसरं आहे.
तिसरं आहे.
होय.
काय किंमत सांगितली?
त्याला 40.
40,000. कमी जास्त होतील?
हां, होतं.
आणि दूध किती देते वासरू पिऊन?
दूध एक 2 लिटर.
सकाळी एक, संध्याकाळी एक वासरू पिऊन. हिचं कितवं वेत आहे? हिचं वेत तिसरंच. तिसऱ्या वेताला वेली. पाहू शकता, ही गाय दूध देऊ शकते. खायला प्यायला असलं बारमाही बागायत भागात जर गेले तर दूध देऊ शकते गाय. पाहू शकता, गाब आहे, वेला झालेले आहे. चेहरेपट्टी खूप सुंदर आहे, डोळे पाहू शकता. हे 15 दिवस झाले वेली. खाली कालवड आहे. कुठल्या वळूची कालवड आहे? पाहू शकता, सुंदर हरणासारखं गोंडस वासरू आहे. खूप देखणी कालवड आहे. पाहू शकता, सुंदर देखणी कालवड आहे. गाय दूध देते का वासरू पिऊन? 1 लिटर देते. हिची किंमत काय? 50. पाहू शकता. काय काय?
इरफान साहेब चडचण.
इरफान साहेब चडचण. मोबाईल नंबर आहे का?
नाही, माझ्याकडे नाही.
हा भुस्सा चारावा लागतो, म्हणजे कुशीवर राहतात का भुस्सा चारल्यानंतर?
हां, या या तुम्ही अजून जरा सोडणे.
पाहू शकता, पेंड आणि भुस्सा कंपल्सरी इथे जनावराला चारला जातो, जेणेकरून जनावर पाणी पिऊन कुशीवर राहते. मालक नाही ते, हे कामगार आहेत. पाहू शकता. अशा प्रकारच्या गायी आहेत, कमी जास्त होतील. व्यवहारात भरपूर सांगतात. ज्यांना कोणाला हवे असतील मालकांशी संपर्क साधा. ही कालवड वय काय?
11 महिन्यात.
कुठल्या वळूची आहे काय?
ती निराळ सावकार.
निराळे सावकारांची चडचण. काय किंमत सांगताय?
त्याचा 40,000.
40,000. आणि ही काय आहे खाली? खोंड आहे. ही कुठल्या वळूचं खोंड आहे?
गाय दूध किती देते वासरू पिऊन? 1.5-2 लिटर. किती किंमत सांगताय? 45. कमी जास्त होतील का? सतत घालून देते? घाला बरं का सतत.
चालवला का?
हम्म.
शेती.
पाहू शकता, कासत हात घालून देते. नाव पत्ता सांगा मालक. नाव?
गाव हविनाळ.
गाव हविना, तालुका चडचण, जिल्हा विजापूर. नाव आपलं?
Revansiddh Utgi.
Revan Siddh Utgi. Mobile number?
9632366618.
9 6 32 3 666 18.
6 32 3 666 18.
धन्यवाद मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल कालवड आणि गाय बाजारात आहे, मालकांशी संपर्क साधा.
हे कडदाते.
कडदाती दोन्ही?
दोन्ही.
शेती कामाला सर्व चालते?
सर्व शेतीकाम काय पण, ऊसात, गव्हात, काय कुठल्या पण.
काय किंमत सांगताय जोडीची?
1.5 लाख.
1.5 लाख. कमी जास्त होतील व्यवहारात?
होतील.
नाव पत्ता सांगा आपला.
कल्लप्पा माशाळ.
कल्लप्पा मासाळ.
सालोटगी.
गाव?
सालोटगी, इंडी तालुका, जिल्हा विजापूर.
तालोटगी.
सालोटगी.
तालुका इंडी, जिल्हा विजापूर. Mobile number?
7757911196.
पुन्हा एकदा सांगा.
7757911196.
ज्यांना कोणाला हवे असतील शेतीकामासाठी मोठ्या मापाचे बडाव बैल, तर मालकांकडे आहेत. इथं रोडला जोड आहे, पाहू शकता चडचण यात्रेमध्ये. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
धन्यवाद, धन्यवाद. आपलं चॅनल कुठलं मला?